पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी योगेश गारडे, बळीराजा डेअरी फार्म या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय, आता हा हरियाणामधून आपण हा जो लॉट आहे, काळधन जे आहे ते आपल्या राज्यामध्ये चालवला आहे.
हा माझ्या मित्राचा गोठा, त्याला म्हशी खरेदी करण्यासाठी म्हणून आम्ही हरियाणा या ठिकाणी गेलो होतो. तर हरियाणा म्हणजे मंडळी हे देशातील एक हरित क्रांतीत जर आपण अव्वल स्थानामध्ये जर म्हणलं तर हरियाणा आणि पंजाब हे दोन राज्य आहेत. या दोन राज्यांनी नेमकं यांच्या भौगोलिक परिस्थितीवर मात करून आपल्याच राज्यामध्ये देशात पूर्ण जर टॉपवर जर कोणते कोणते दोन जर राज्य असतील तर हे ते हरियाणा आणि पंजाब. आज याच राज्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊयात. आज उन्हाळ्यात मंडळी यांचं प्रचंड तापमान असतं आणि ह्या तापमानात सुद्धा यांनी हे काळं सोनं अगदी मनापासून तयार केलं आणि हे जपलं. यांच्याकडे या प्रत्येक गावामध्ये एक वळू सोडलेला असतो ग्रामपंचायतने. तो वळू यां जवळपास त्याची किंमत सहा ते सात लाखापर्यंत असते आणि तो टॉपचा वळू हा लोक गावामध्ये सोडून त्या त्यानेच ह्या म्हशी सर्व गाप करतात. अतिशय तुम्ही बघू शकता की हे लोकांच्या अगदी दारासमोर तुम्हाला म्हशी ह्या पाळलेल्या अतिशय निरोगी आणि ठणठणीत म्हशी ह्या दिसतील. पंजाब, हरियाणा, युपी आणि गुजरात, कर्नाटक या राज्याची पशुधनात तुम्ही जर बघसाल तर या राज्यांना या पशुधनामध्ये मित्रांनो तोड नाही. तर नेमकं हे आता आम्ही या राज्यामध्ये फिरलो, म्हशी बघितल्या, तर असं का झालं? तर येथील जो मित्रांनो जो शेतकरी आहे तो शेतकरी पंधरा वीस म्हशी आज तुम्हाला त्याच्याकडे दिसणार नाहीत. तो म्हशी फक्त पाच ते सातच म्हशी पाळतो आणि त्याच्यामध्ये त्या पाच ते सात म्हशीमध्ये तो एक चांगल्या क्वालिटीचं ब्रिडिंग आपल्या ठिकाणी तयार करतो आणि तेव्हा कुठे आपल्याला या ठिकाणी अशा सुंदर ह्या वगारी असतील त्या तयार केलेल्या त्यांनी त्या अशा दिसायला मिळतात. म्हणून आपण जास्त म्हशी घेण्यावर जोर न देता एक चांगल्या क्वालिटीच्या तीन चार म्हशी आपल्या गोठ्यामध्ये जर आणल्या तर आपण या ठिकाणी चांगल्या ब्रिडिंगवरती काम करू शकतो. तुम्ही बघू शकता की आता तुम्हाला हे जे आता हा जो चारा दिसतोय मंडळी, हा चारा फक्त गव्हाचा आणि थोडासा हिरवा चारा यामध्ये आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे र-, खरीप आणि रब्बी त्यांचा जे र-, रब्बी हंगाम जो आहे त्या हंगामातलं जे दोन मुख्य पिकं आहेत त्यांचे, अ, गहू आणि भात, याच्या बळावर यांनी इथपर्यंत साम्राज्य तयार केलं. हे तुम्ही तळे जे बघताय हे प्रत्येक गावात हे तलाव त्यांनी निर्माण केलेले आहेत. ग्रामपंचायतला ते अनिवार्य आहे की त्या ग्रामपंचायतनी त्या गावात तळे ही उभारलीच पाहिजेत, नाही तर ते राज्य शासन त्या ग्रामपंचायतवर कारवाई करू शकते मंडळी. म्हणजे इथपर्यंत या लोकांची एक मानसिकता झालेली आहे आणि तेव्हा कुठे हे लोक या ठिकाणी सुजलाम सुफलाम झालेले आपल्याला दिसतात. बघा तुम्ही, हे अतिशय सुंदर आणि टॉपच्या क्वालिटीच्या म्हशी तुम्ही बघू शकता, तुमच्या डोळ्यासमोर आहेत. हे यांनी तयार करत हे, हे जे शेतकरी आहेत हे शेतकरी तयार करतात.
एक लक्षात घ्या मंडळी, आता आपण म्हणतो की आपल्याला वारंवार हरियाणामध्ये जायचं, म्हशी खरेदी करायच्या, तर हे तुमच्या डोळ्यासमोर आहे. आपल्याला काहीच नाही मंडळी, आपल्याकडे सुका चारा प्रचंड प्रमाणात आहे. आपण सुक्या चाऱ्यामध्ये आपल्या विदर्भामध्ये सुका चारा प्रचंड प्रमाणात मिळतो. आपल्याला त्याच गोष्टी स्टोअर करायच्या, त्या गोष्टी आपल्याला नियोजन करायचं आणि मगच या पशुधनामध्ये यायचं. सुरुवातीला नाही जरी आपण दहा पंधरा म्हशी घेतल्यात तर आपण पाच म्हशीपासून सुद्धा एक चांगली सुरुवात आपल्या ठिकाणी करू शकतो आणि अशा प्रकारचं चांगलं ब्रीड आपल्या राज्यात सुद्धा आपण तयार करू शकतो, कारण वारंवार आपल्याला इथे यायची गरज पडणार नाही. हरियाणा मुर्रा म्हशीच्या नावाखाली मित्रांनो बाजारामध्ये क्रॉसिंगचा माल विकला जात आहे. ती कुठेतरी एक बाब आमच्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतली पाहिजेत आणि याला बळी न पडता एक चांगला योग्य माल आपल्या गोठ्यात आपल्याला आणायचा आहे. आपल्याला जर आपल्या म्हशींची मित्रांनो दुधाची जर नियमितता आपल्याला ठेवायची असेल तर मंडळी गोठा व्यवस्थापन करत असलेल्या सर्व माझ्या शेतकरी बांधवांनी म्हशींना नियमित धुवून त्यांना सुदृढ करणे अत्यंत आवश्यक आहे. कारण मंडळी आपल्या म्हशी जर सुदृढ असल्या तर गर्भाशयाला पीळ पडणे किंवा पिल्लू गर्भातच दगावणे ह्या गोष्टी आपल्याला या समोर अनुभवायला मिळणार नाहीत. त्यामुळं आपल्या म्हशी सुदृढ तंदुरुस्त असणे अत्यंत आवश्यक आहे. सोलार बघा तुम्ही, या शेतकऱ्याने सोलार हे त्या गोठ्यावरती बसवलेले आहेत, तिथूनच त्याचा लाईट पुरवठा तो शेतकरी त्या गोठ्यामध्ये करतो. अशा प्रकारचं त्यांनी टेक्नॉलॉजीचा सुद्धा या ठिकाणी वापर केलेला आहे आणि ही म्हशीची या ठिकाणी या प्रकारे खरेदी सुरू आहे. म्हशी मंडळी हे जे शेटजी आहेत ते त्या शेतकऱ्याला बोलत आहेत आणि म्हशीचा जो व्यवहार आहे तो व्यवहार सुरू आहे. म्हशी तंदुरुस्त करणे, तयार करणे, मोकळ्या सोडणे, तलावात सोडणे हे पर्याय म्हणजे नेमकं काय मंडळी, तर हे पर्याय म्हणजे काय, तर थोडक्यात काय तर मुक्त गोठा पद्धत अवलंबणे. ह्या गोष्टी आपल्याला एक लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि एक लक्षात घ्या मंडळी, दुसरी बाब, तुम्हाला वाटत असेल की हरियाणा या राज्यामध्ये दूध अतिशय स्वस्त असेल तर तसं बिलकुलच नाही. या राज्यामध्ये दुधाचे दर जवळपास ऐंशी रुपये लिटर आहेत. कारण काय, या लोकांनी मंडळी दुधावर हा या लोकांनी विषय नाही दिला. या लोकांनी मुख्य जर कुठलं जर काय जपलं असेल तर हे इथलं जे वासरं आहे ते जपलेत आणि ते तयार केले आणि ते विकलेत. म्हणजे दुधावर या लोकांचं भवितव्य नाही, म्हशी विकणे हा विषय आहे. तर हे पूर्ण म्हशीच्या खरेदी होऊन आता अशा ठिक अशा प्रकारे या गाडीमध्ये ह्या लोड केल्या जातात.
ह्या अशा पद्धतीनं गाडीमध्ये लोड केल्यानंतर त्याच्यामध्ये पूर्ण त्यांचं दवाखाना असेल, त्याचं पूर्ण त्यांच्या ज्या टॅबलेट असतील, पूर्ण इंजेक्शन असतील आणि मॅट, त्यांना पशुखाद्य, हे सगळं एका गाडीमध्ये लोड केलं जातं आणि ती गाडी ही सुखरूपपणे आपल्या महाराष्ट्र राज्यात ही सुखरूपपणे गाडी पोहोचते. मित्रांनो, एक चार ते पाच दिवसाच्या फरकानंतर गाडी आपल्या राज्यामध्ये ही पोहोचते. कुठलाही त्रास आपल्याला या ठिकाणी या गाडीमध्ये जाणवत नाही, कारण या गाडीमध्ये त्यांनी त्यांची हरियाणातली जी माती आहे ती माती टाकलेली असते, वरून त्यांच्या मॅट टाकलेल्या असतात, आपण ज्या मॅट खरेदी करतो त्या, म्हणजे एक कुठलंच प्रॉब्लेम नसताना तुम्ही या ठिकाणून म्हशी परचेस करू शकता, काही अडचण नाही. म्हशी तुमच्या घरी ह्या सुखरूप येऊ शकतात. तर अशा प्रकारे या आमच्या एक लॉटची जी खरेदी आहे ती खरेदी पूर्ण या ठिकाणी झालेली आहे. तर मंडळी, अशा नवनवीन माहितीसाठी माझा यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, फॉलो करा, त्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.